मुंबईमध्ये पावसाळा सुरू झाला की मिठी नदीची आठवण स्वाभाविकपणे येते आणि या मिठी नदीच्या पुनर्जीवितेचा प्रकल्प हा अनेक वर्ष पेंडिंग राहिलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये मागे जे सरकार होतं, कधी कधी आश्चर्य वाटतं की ज्या सरकारमधल्या मंडळींनी अनेक वर्ष मुंबई महानगरपालिका जवळून पाहिलेली आहे, त्यांनी अशा पद्धतीचे चुकीचे निर्णय कसे घ्यावेत. परंतु मिठी नदी ही जर का ओव्हरफ्लो झाली तर अख्ख्या मुंबईला त्याचा त्रास होऊ शकतो. मिठी नदी या जिथे समुद्रापर्यंत जाते त्या ठिकाणी बीकेसीच्या जवळ एखादं पंपिंग स्टेशन असण्याची आवश्यकता होती की जेणेकरून मिठी नदीतलं पाणी समुद्रामध्ये जाईल. परंतु या ठिकाणी उलटं काम केलं गेलं. मिठी नदीच्या अवतीभोवती 28 फ्लड गेट लावून मिठी नदीमध्ये पाणी जाऊ नये अशा पद्धतीची फ्लड गेट दिली, ज्याच्यामुळे मुंबईत असंख्य ठिकाणी फ्लडिंग स्पॉट्स वाढले. याचा कोणाला लाभ होणार होता मला माहिती नाही, याचा कोणाला लाभ होणार होता मला माहिती नाही, याचा कोणाला लाभ होणार होता मला माहिती नाही, परंतु ह्याच्यामुळे मुंबईतल्या अनेक भागांमध्ये याचं फ्लडिंग सुरू झालं.